सविताताई माधुरीला हॉलमधून आवाज देत म्हणाल्या, अगं सुनबाई, काय करत आहेस? अजूनपर्यंत जेवण बनवून तयार झाले नाही का? इथे सगळ्यांना जोरात भूक लागली आहे आणि एक तू आहेस, तुझी स्वतःची कामं करण्यात व्यस्त आहेस. पण सासूच्या बोलण्यावर माधुरीने काहीच उत्तर दिले नाही. हे बघून तिची सासू तनतन सोफ्यावरून उठली आणि पाय आपटत सरळ तिच्या खोलीकडे आल्या आणि येऊन सरळ तिच्या खोलीच्या दारात उभ्या राहिल्या. खोलीत डोकावून बघितले तर माधुरी खोलीत पण नव्हती. ती तिथे नाही हे बघून तिची सासू स्वतःशी मनातल्या मनात म्हणाल्या, माहीत नाही कुठे गेली आहे. रात्रीच्या जेवणाची वेळ झाली आहे, पण ही आहे की अजून किचनमध्ये आली पण नाही. जणू घरात नोकर ठेवले आहेत जेवण बनवायला. असं म्हणत त्या माधुरीला सगळ्या घरात शोधायला लागल्या, पण माधुरी कुठेच दिसत नव्हती. हे बघून त्यांना माधुरीची काळजी वाटली नाही की ती अशी अचानक कुठे गेली असेल, ठीक तर असेल ना. या उलट त्यांना तिच्यावर खूप रागा यायला लागला. त्या रागात बडबडत म्हणाल्या, असं कुठे असतं का? कुठे बाहेर गेले आहे तर घरात सांगून तरी जायचं होतं ना, आणि जायच्या अगोदर रात्रीचं जेवण बनवून ठेवायचं होतं ना. कमीत कमी आम्ही तरी वेळेवर पोटभर जेवलो असतो. आता थोड्या वेळात धाकटी सून तिच्या माहेराहून प्रवासातून कंटाळून घरी परत येईल. सविताताईंची धाकटी सून अनिता आज तिच्या माहेरी लोकांना सरप्राईज द्यायला अचानक गेली होती. पण तिथे गेल्यावर ती स्वतः सरप्राईज झाली, कारण तिच्या माहेरच्या घराला कुलूप लावलं होतं. सविताताई म्हणाल्या, बिचारी थकून घरी येईल, कमीत कमी वेळेवर सगळ्यांना जेवाय तरी मिळायला पाहिजे आहे ना. पण ही गोष्ट थोरल्या सुनबाईच्या डोक्यात तरी आली पाहिजे ना. फुकटचं आयतं खायला मिळत आहे ना या घरात. असं म्हणत स्वतःशी बडबड करत बाहेर हॉलमध्ये आल्या आणि धपकन सोफ्यावर बसल्या. सोफ्यावर बसल्या बसल्या त्या त्यांच्या थोरल्या सुनेवर खूप चिडल्या होत्या. त्यांच्या तर हे पण लक्षात नव्हतं की धाकटी सून माहेर जाण्याअगोदरच हा सगळा गोंधळ झाला होता. त्यांच्यासाठी ही खूप गोष्ट नॉर्मल होती, पण ही गोष्ट माधुरी आणि तिचा नवरा अमित यांच्यासाठी नॉर्मल नव्हती. सविताताई या एकत्र कुटुंबातल्या सगळ्यात मोठ्या सदस्य होत्या. घरात त्यांचा मोठा मुलगा अमित, त्याची बायको माधुरी आणि त्यांचा सात वर्षाचा मुलगा राहुल, तसेच त्यांचा धाकटा मुलगा रमेश आणि त्यांची बायको अनिता असे सगळे कुटुंब एकत्र राहत होते. रमेश आणि अनिताच्या लग्नाला नऊ महिने झाले होते. अमित एका कंपनीत कामाला होता तर रमेश इंजिनियर होता. दोघांच्या कामात खूप मोठा फरक होता आणि हाच कमाईमधला फरक घरात दोघांची आपापली जागा ठरवत होता. रमेशची प्रत्येक गोष्ट सविताताई डोळे झाकून मान्य करत होत्या. या उलट अमितला प्रत्येक गोष्टीसाठी खूप कसरत करायला लागत होती. एखाद्या गोष्टीसाठी आईची परवानगी मिळवणं ही पण त्याच्यासाठी खूप अवघड गोष्ट होती.
अमितच्या लग्नानंतर कमी पगाराचा टोमणा त्याला आणि त्याच्या बायकोला रोजच ऐकायला लागत होता. ती दोघं शांतपणे ऐकून घेत असायची, पण त्यावेळी त्याची आई एवढं ऐकवत नव्हती, कारण त्यावेळी अमितचे वडील जिवंत होते आणि त्याचं काम पण चांगलं चाललं होतं, त्यामुळे खर्च पण सुरळीत चालू होता. अमितच्या वडिलांचा खरेदी जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय होता. ते बोलण्यात माहीर होते, त्यामुळे त्यांचा व्यवसाय पण चांगला चालला होता. असं नव्हतं की अमितच्या वडिलांनी अमितला त्यांचा व्यवसाय शिकवण्याचा प्रयत्न केला नव्हता. त्यांनी प्रयत्न केला होता, पण अमित लाजळू होता, त्यामुळे तो लोकांना नीट समजावून सांगण्याच्यात अयशस्वी ठरत होता. त्यामुळे त्यांनी कंपनीत काम करायला सुरुवात केली. त्याच्या वडिलांनी त्यातच आनंद मानला की कमीत कमी त्यांचा मुलगा स्वतःच्या पायावर उभा राहिला, स्वतःच्या कमाईने जगत आहे. एवढं तरी कमवत आहे की स्वतःचा आणि त्याच्या बायकोचा आणि मुलाचा खर्च उचलू शकत होता. त्यांनी अमितसाठी मुलगी अशीच बघितली होती की साधी, सरळ आणि संसारिक होती. तिच्या हातात कला होती. तिने पार्लरचा क्लास केला होता, पण तिच्या सासूने तिला कधीच बाहेर जाऊन काम करू दिलं नाही. रमेश हुशार होता, त्यामुळे तो शिकून इंजिनियर झाला. तो इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात शिकत होता त्यावेळी त्याच्या वडिलांचं निधन झालं आणि तिथूनच सगळं काही बदललं. घरातलं वातावरण बदललं. सविताताईंनी नवऱ्याचे सगळे पैसे स्वतःकडे ठेवून घेतले. हे कारण सांगितलं की हे पैसे रमेशच्या लग्नासाठी उपयोगी येतील आणि घराचा सगळा खर्च अमितवर एकट्यावर टाकला. अमितने कधी यासाठी नकार दिला नव्हता, पण जेवढी त्याची क्षमता होती, कमवत होता तेवढाच तो खर्च करू शकत होता. पण त्याच्या आई त्याला टोमणे मारल्याशिवाय राहत नव्हती. त्याला कमी कमवत होता म्हणून सारखा टोचून बोलत असायच्या. इकडे रमेशला चांगल्या कंपनीत मोठ्या पगाराची नोकरी लागली आणि लगेच त्याला मोठ्या घरातल्या मुलींची आणि त्याचे स्थळ आलं. सविताताईंनी पैशाच्या लालचीने या मोठ्या स्थळाला होकार दिला आणि अनिता रमेशची बायको बनून या घरात आली. लग्न झाल्यानंतर अनिताचे लग्नात मिळालेले सामान घरात नीट ठेवले जात होते. ते बघण्यासाठी लहान राहुल खूप उत्सुक झाला होता, म्हणून अधूनमधून इकडे तिकडे पळत होता. माधुरी घरात आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार करण्यात गुंतली होती. तेवढ्यात तिची सासू तिच्यावर जोरात ओरडत म्हणाली, सुनबाई, तुझ्या या मुलाला बाजूला घे, सारखा सारखा सामानाच्या मध्ये मध्ये येत आहे. एखादी किमती वस्तू फुटली तर नुकसान होईल आणि ती वस्तू भरून देण्याची तुझी आणि तुझ्या नवऱ्याची लायकी नाही.
हे ऐकून सगळे पाहुणे सविताताईंच्या तोंडाकडे बघायला लागले. सासूचे बोलणे ऐकून माधुरीला खूप वाईट वाटले. ती काही न बोलता राहुलला उचलून खोलीत घेऊन गेली. इकडे ही गोष्ट अमितने पण ऐकली. त्याला पण ते ऐकून खूप वाईट वाटलं. पण जर जन्मदाती आईच असं बोलत असेल तर मग तो तरी काय करू शकत होता. पण हळूहळू अनिताचे हे लक्षात आले होते की या घरात माधुरी आणि अमितचे काहीच चालत नाही. रमेश जास्त कमवत होता, त्यामुळे सविताताई रमेशबद्दल काहीच वाईट बोलत नव्हत्या. त्यामुळे आता या घरात अनिताचे राज्य चालणार होते. ही गोष्ट अनिताच्या डोक्यात चांगलीच बसली होती. त्यामुळे ती घरातल्या कुठल्याही कामाला हात लावत नव्हती. ती फक्त तिच्या सासूशी आणि तिच्या नवऱ्याशी प्रेमाने बोलत असायची आणि घरातल्या बाकीच्या लोकांना उलटसुलट काही पण बोलत असायची. सात वर्षाच्या राहुलला तर ती तिच्या खोलीत पण येऊन देत नव्हती आणि त्याला नुसती फिरायला, मजा मस्ती करायला आवडत होते. पण खरी गोष्ट तर ही आहे की घरात जेवढे पैसे अमित खर्च करायला देत होता तेवढेच पैसे रमेश पण देत होता. गोष्ट फक्त एवढीच होती की रमेशची कमाई अमितपेक्षा जास्त होती. त्यामुळे सविताताईंनी रमेशला डोक्यावर चढवून बसवलं होतं. एक दोन वेळा माधुरीने अनिताला घरात कामात मदत करायला सांगितली, तर सविताताईंनी सगळं घर डोक्यावर घेतलं. सविताताई म्हणाल्या, तुझा नवरा जास्त कमवत नाही तर कमीत कमी घरातल्या कामं तरी तू करत जा. घरातली कामं करायची म्हणजे की तुला रडायला येतं. आजचीच गोष्ट घ्या ना, अनिताला आज रमेशसोबत तिच्या माहेरी जायचं होतं, म्हणून तिने ड्रेस काढून बेडवर ठेवला आणि फ्रेश व्हायला बाथरूममध्ये गेली. घरातले सगळे लोक बाहेर हॉलमध्ये बसले होते. माधुरी किचनमध्ये काम करत होती. राहुल खेळत खेळत अनिताच्या खोलीत गेला. खोलीत गेल्यावर त्याने परफ्यूमची बाटली बघितली. त्यावर असलेली डिझाईन एवढी छान होती की ती बघण्यासाठी तो त्या बाटलीजवळ गेला. बाटली उचलून आलटून पालटून बघायला लागला. बघता बघता बाटली त्याच्या हातातून खाली पडून फुटली. बाटलीचा आवाज ऐकून अनिता पळत बाथरूममधून बाहेर आली. बाटली फुटलेली बघून आणि राहुलला तिच्या खोलीत बघून तिला तिचा राग अनावर झाला आणि तिने राहुलच्या कानाखाली मारली. तसा राहुल रडायला लागला. राहुलच्या रडण्याचा आवाज ऐकून सगळे लोक अनिताच्या खोलीत आले. अनिता रागात म्हणाली, ताई, तुमच्या या खोडकर नालायक मुलाला तुम्ही नीट सांभाळत का नाही? बघा माझं किती नुकसान के करून ठेवलं आहे तुमच्या या बावळट मुलाने. असं म्हणत तिने राहुलला मारायला परत हात उचलला. तसं माधुरीने तिचा हात पकडला आणि राहुलला उचलून घेत म्हणाली, अनिता, तो लहान आहे, चूक झाली त्याच्याकडून, पण याचा अर्थ असा नाही की तू त्याला सारखी सारखी मारशील. अनिता रागात फणफणत म्हणाली, चूक झाली? ताई, तुम्हाला माहीत आहे का की ते किती महागातलं परफ्यूम होतं?
अमित मध्येच म्हणाला, हे बघ अनिता, राहुल लहान आहे, त्याच्याकडून चूक झाली, पण तू तर मोठी आहेस, तू तरी शांत राहा. भावाचं बोलणं ऐकून अचानक रमेश म्हणाला, दादा शांत का बसायचं अनिताने? ती काहीच चुकीचं बोलत नाही. तुला माहीत आहे का की ते परफ्यूम किती महागातलं होतं ते? अरे तुला काय माहीत, तू कधी आयुष्यात परफ्यूम वापरले तरी आहेस का? रमेश असं बोलत आहे हे बघून अमित हैराण होऊन त्याच्या तोंडाकडे बघायला लागला. अनिता मध्येच म्हणाली, यांना काय माहीत, सगळं काही फुकट मिळत आहे यांना. तू कमवत जा, हे लोक उडवत जातील, यांची लायकी तरी आहे का? माधुरी म्हणाली, बस कर अनिता, तुला लाज वाटत नाही का? तू कुणाशी बोलत आहेत? ते तुझे थोरले धीर आहेत, वयाने आणि मानाने ते तुझ्यापेक्षा मोठे आहेत, तो त्यांचा मान आहे. अनिता म्हणाली, माफ करा ताई, मला माहीत आहे की मी त्यांच्यापेक्षा मानाने आणि वयाने लहान आहे, पण कमवण्याच्या बाबतीत माझा नवरा तुमच्यापेक्षा जास्त कमवत आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, इथून पुढे माझ्याशी बोलताना आवाज खाली ठेवायचा. आणि तसंही जो घरात जास्त कमवतो त्याचंच राज्य त्या घरात चालतं. हे ऐकून माधुरी आणि अमित सविताताईंच्या तोंडाकडे बघायला लागले. त्यांना असं त्यांच्याकडे बघताना सविताताई म्हणाल्या, का छोट्याशा गोष्टीवरून भांडत आहात तुम्ही लोक? जा आणि जाऊन आपापली कामं करा. अमित म्हणाला, थांब आई, आज मला हे जाणून घ्यायचं आहे की या घरात मला आणि माझ्या बायकोला किती किंमत आहे. तुझ्या धाकट्या सुनेला एवढा अधिकार आहे की ती माझी आणि माझ्या बायकोची लायकी काढू शकते? सविताताई रमेशकडे बघितलं आणि म्हणाल्या, अमित, मान मिळवायचा असतो, तो वयाने किंवा मोठे असल्याने मिळत नाही. यात कमाई पण खूप महत्त्वाची असते. तुम्ही किती कमवत आहात त्यावर तुमच्या बायकांची लायकी ठरते, तिचा मान ठरतो. बाकी तुम्ही दोघं स्वतः समजूतदार आहात. असं म्हणत त्याची आई बाहेर निघून गेली. इकडे रमेश आणि अनिता पण तयार होऊन तिच्या माहेरी निघून गेली. पण अमित आणि माधुरीच्या मनाला ही गोष्ट खूप लागली. थोड्या वेळानंतर रमेश आणि अनिता घरी परत आले आणि आल्या आल्या म्हणाले, आई खूप जोरात भूक लागली आहे, लवकर लवकर जेवायला वाढायला घे ना. त्यांचं बोलणं ऐकून सविताताई म्हणाल्या, अरे पण ती महाराणी घरात असती तर जेवण बनवलं असतं ना, अजूनपर्यंत जेवण बनवलं नाही, माहीत नाही न सांगता कुठे निघून गेले आहे. अनिता म्हणाली, अरे देवा, अहो मला खूप जोरात भूक लागली आहे, तुम्ही जेवण बाहेरून ऑर्डर करा ना. असं म्हणत ती सोफ्यावर जाऊन आडवी पडली. रमेश फोन काढून जेवण ऑर्डर करतच होता की तेवढ्यात माधुरी पण राहुलला घेऊन घरी परत आली. तिला बघून तिची सासू म्हणाली, कुठे गेली होतीस एवढा वेळ? इथे सगळेजण उपाशी बसले आहेत आणि महाराणी बाहेर मजामस्ती करून आली आहे. तुला माहीत नाही का ही सगळ्यांची जेवणाची वेळ आहे? आता लवकर किचनमध्ये जा आणि सगळ्यांसाठी जेवण बनवून वाढायला घे.
माधुरी म्हणाली, सासूबाई, तुम्ही विसरलात का की तुम्हाला अजून एक सून आहे? जेवण तिला बनवायला सांगा. असं म्हणत ती खोलीत निघून गेली. तेवढ्यात अमित पण घरी आला. त्याला बघून त्याची आई रागात तणतणत म्हणाली, अरे आज तुझ्या बायकोला पंख फुटले आहेत वाटतं. मला उलट बोलण्याची हिंमत कशी झाली तिची? जेवण बनवायला नकार देऊन ती खोलीत निघून गेली. घरात नोकर ठेवले आहेत का तुम्ही लोकांनी? अमित म्हणाला, नाही आई, आम्ही नोकर ठेवले नाहीत. पण हो, नक्कीच आम्ही आमची राहण्याची व्यवस्था दुसरीकडे केली आहे. आणि तसाही आम्हाला आमच्या खर्चाचा बोजा तुमच्यावर टाकायचा नाही. तुम्ही एवढे दिवस मला आणि माझ्या कुटुंबाला सांभाळले, त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. पण आता बस, यापेक्षा जास्त तुमचे उपकार नाही घेऊ शकत. असं म्हणत अमित त्याच्या खोलीत निघून गेला. दुसऱ्या दिवशी अमित आणि माधुरी त्यांच्या नवीन घरी राहायला गेले. पण सविताताई किंवा रमेशने त्यांना थांबण्याचा प्रयत्न केला नाही. पार्लरमध्ये काम सोडून माधुरीला खूप वेळ झाला होता, म्हणून माधुरीने पहिले पार्लरमध्ये काम करायला सुरुवात केली. एक वर्ष तिथे काम केल्यानंतर माधुरीने स्वतःचं पार्लर उघडलं. दोघं नवरा बायको मिळून कमवायला लागले आणि बचत पण करायला लागले. हळूहळू त्यांची परिस्थिती खूप सुधारली. त्यांनी स्वतःचं घर घेतलं. पण इकडे अशी अवस्था होती की अनिताच्या फालतू खर्चामुळे रमेश खूप पैसे वाया जायला लागले. घरातलं काम तसंही तिला करायला आवडत नव्हतं, त्यामुळे घरातले काम करायला नोकर ठेवले. त्यामुळे रमेशजवळ आता जास्त पैसे शिल्लक राहत नव्हते आणि घरी या गोष्टीवरून रोज भांडणं व्हायची. आज सविताताई त्या गो दिवसासाठी स्वतःला दोष देत होत्या की त्यांनी थोरल्या मुलाची सुनेची बाजू न घेता धाकट्या सुनेची साथ दिली, तिच्या चुकीच्या वागण्याचे समर्थन केले आणि आज त्यांना या गोष्टीचा पश्चाताप होत होता.